लक्ष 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 लक्ष.
घोटी टोलनाका परिसरात अवैध गुटख्यासह सत्तावीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेनं घोटी टोलनाका परिसरात मोठी कारवाई करत अवैध गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांचा साठा जप्त केला आहे. या कारवाईत एकूण सत्तावीस लाख पन्नास हजार नऊशे वीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. महाराष्ट्र शासनाने गुटखा आणि पान मसाल्यासारख्या पदार्थांच्या विक्री, साठवणूक, उत्पादन आणि वाहतुकीवर बंदी घातली आहे, कारण हे मानवी आरोग्यास हानिकारक आहेत. तरीसुद्धा काही लोक मोठ्या प्रमाणात अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करत असल्याची माहिती नाशिक ग्रामीण पोलिसांना मिळाली होती. आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गावर घोटी टोलनाका परिसरात संशयास्पद हालचाली असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली. त्यांनी त्वरित पथकासह छापा टाकला आणि एक टाटा ट्रक एम एच शून्य तीन डी व्ही सत्याहत्तर एक्क्याण्णव थांबवला. तपासणीत ट्रकमध्ये वाराणसी आशिक आणि शुद्ध प्लस सिल्वर नावाच्या ब्रँडचे गुटखा, पान मसाला आणि सुगंधित तंबाखू आढळले. अवैध गुटख्याची वाहतूक करत असलेल्या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. आरोपींची नावे अली हसन गुलाम हसन, वय पंचवीस, राहणार बनिया खुर्द, उत्तर प्रदेश आणि मेहताब इब्रार अली, वय बावीस, राहणार हरैया, उत्तर प्रदेश अशी आहेत. या आरोपींनी अवैधपणे महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला गुटखा विक्रीसाठी वाहतूक करत असल्याचं स्पष्ट झालं. या कारवाईत जप्त करण्यात आलेल्या मालाची किंमत सत्तावीस लाख पन्नास हजार नऊशे वीस रुपये असून यात सात लाख पन्नास हजार नऊशे वीस रुपयांचा गुटखा आणि उर्वरित किंमत ट्रकची आहे. घोटी पोलीस ठाण्यात आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे आणि त्यांच्यावर भारतीय दंडविधानाच्या विविध कलमांतर्गत कारवाई सुरू आहे. या कारवाईचे नेतृत्व नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. या मोहिमेत पोलीस निरीक्षक राजू सुर्वे आणि त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार प्रकाश कासार, विनोद टिळे, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले यांचा सहभाग होता. पोलीस प्रशासनानं यापुढेही गुटख्याविरोधात कारवाई अधिक तीव्र करण्याचे आदेश दिले आहेत. वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.